हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आपल्या वनश्री विला ब्लॉगचे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर मंडळी, हा व्लॉग दोन दिवसाचा असणार आहे. यात आम्ही एक बागेत छानसं तळं बनवलं आहे, तेही दाखवणार आहोत. तसंच मालेगावचा आठवडे पशु बाजार आहे, त्याचीही तुम्हाला सफर करणार आहोत. आणि तसेच आज गुरुपौर्णिमेचा छान दिवस आहे, तर तुम्हाला सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्याही खूप खूप शुभेच्छा. तरी आमचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, कारण त्यामागे खूप मेहनत केलेली असते. तर बघा, इथे मी हॉस्पिटलचे काम आटपून मालेगाव शहराच्या बाहेर एक टायर्सचे गोडाऊन आहे, तिथून हा ट्रॅक्टरचा टायर सिलेक्ट केला आणि नंतर तो तिथूनच त्याची एक बाजू कापून घेतली, म्हणजे त्याचा डायमीटर थोडासा मोठा होऊन गेला. माझ्या कारमध्ये तर काही बसला नाही तो, मग एक रिक्षा करून घरापर्यंत आणला.
आर्चिस काय रे आर्चिस, तुझा शर्ट आणि ते मागचं मॅचिंग आहे. आर्चिस.
तर आता इथे तळ्यासाठी एक जागा आम्ही फायनल करून घेतली आणि टायर तिथे ठेवून गोल आखून घेतला, त्याच्या आतल्या आणि बाहेरच्या कडांची मार्किंग करून घेतली.
पाहिलं मी तुला.
कुठलाही नवीन प्रोजेक्ट सुरू झाला की आमची वनश्री सुपर एक्सायटेड होत असते आणि मग तिला आवरणे हा पण एक आमच्यासाठी मोठा टास्क होऊन जातो.
चालू द्या तुमचं.
तर बघू शकता आता इथे टायर व्यवस्थित सेट झालेला आहे आणि आत जी पोकळी आहे तर तिच्यात आम्ही माती व्यवस्थित फ्लॅट पद्धतीने बसवून घेतलेली आहे, जेणेकरून टायरच्या ज्या आतल्या कडा आहेत त्या वर येऊन जो आम्ही त्यात आता प्लास्टिकचा पेपर टाकणार आहोत तो कापला जाऊ नये म्हणून आम्ही आता तिथे मातीची व्यवस्थित पॅकिंग करून घेत आहोत. आणि जे तिथे काही जे शार्प खडे वगैरे असतील ते सगळं वेचून घेत आहोत.
तर मंडळी, आम्हाला खूप कधीपासून इच्छा होती की आपल्या गार्डनमध्ये एक असं छोटंसं तळं असावं, त्यात राजहंस किंवा बदक वगैरे असे पक्षी मस्त मुक्त पाण्यात विहार करत असावे आणि आम्ही बसून त्याचा छान नजारा बघावा. आणि आपोआप त्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि आमच्याकडे एक बदक आल्यामुळे आता या गोष्टी आम्ही प्रत्यक्षात उतरवत आहोत. आता कसं आहे, हे सगळं आम्ही एखादा माणूस लावून पण करून घेऊ शकलो असतो, पण मग स्वतः त्याच्यात इन्व्हॉल्व होऊन त्याच्यासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू गोळा करणे, त्याची सगळं प्लॅन करणे, त्यात घरातल्या सगळ्या व्यक्तींची इन्व्हॉल्वमेंट होणे आणि ती गोष्ट जेव्हा पूर्णत्वास येते तेव्हा त्याचं एक समाधान म्हणजे ते काही वेगळंच असतं आणि त्याची मोजदाद पैशात किंवा कशातच होऊ नाही शकत. तर तेच काहीसं इथे घडत होतं. आम्ही सगळे यात इन्व्हॉल्व झालो होतो. अगदी म्हणजे हॉस्पिटलमधून आल्या आल्या आणि जसा तो टायर पोचला तसा आम्ही सगळे उत्साहाने कामाला लागलो आणि दोन तास लागले आम्हाला हे सगळं पार पाडायला. आणि आता बघा इथे शेततळ्याचा जो कागद असतो तो आम्ही इथे पॅकिंग करत आहोत. जरा जरा तळं आता नावारूपास यायला लागला आहे. नंतर हे इथे आजूबाजूची माती लावून घेतली. आता याच्या भोवती पुन्हा जे काही सुशोभीकरण बरंच काही करता येईल, तर ते हळूहळू करू आपण. वनश्रीचे डॅडी आणि त्यांचे एक मित्र बाहेर जाणार होते, पण आमचा प्रोजेक्ट पाहून ते पण थांबून गेले आणि तेही आम्हाला मदत करू लागले. तर असा हा सर्व कुटुंब समावेशक आमचा आमचा सुंदरसा प्रोजेक्ट हळूहळू तयार झाला आणि छान आता तो पेपर पॅकिंग करत आहोत आणि त्याला बाजूने एक छान दोरी पक्की गाठ बांधून कागद सिक्युअर करून टाकला.
तहान लागली.
हे काम भारी झालं. आयडिया.
बरं.
ते सटकून आलं. हा ठीक आहे.
जास्त थोडं
तो कागद छोटा आहे तिथे.
महाराज.
हा
हम्म.
हा
इथं आपल्याला असे दगडही ठेवता येईल.
हा
हम्म.
हा तर
मग ही कॉफी चोरून.
ते आम्ही.
हे खरं लाईफ त्यांचं. ही बघा आमची डेझी. आधी फक्त तिने अंदाज घेतला तळ्याचा आणि मग नंतर जी उडी मारली आणि मनसोक्त विहार केला, तर तो पाहून तिचाही आणि आमचाही गगन आनंद गगनात मावेनासा झाला बरं का मंडळी. तुम्हाला हे दृश्य आणि हा नजारा कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मस्त पोहत राहिलं. थोडं मोठं राहिलं असताना असे गोल गोल फिरतात.
नाही तिथं बघ, फिरून राहिला तो
फिरतय ना, इथेही फिरतय.
हा.
बघ, पूर्ण फिरून राहिला.
पुरे आहे त्याच्यासाठी.
तेव्हा
वा.
होऊन राहिलं ना.
किती मजा हं, मजा कर.
हम्म, पोहतय, डुबकी मार घेतय.
हा.
संध्याकाळी गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून आम्ही रोकडोबाच्या हनुमान मंदिरात देवदर्शनासाठी आलो. तर तिथलाही आता परिसर छान सुशोभित केलेला आहे. गार्डनही डेव्हलप केले आहे. तसेच लहान मुलांसाठी खेळांचे इन्स्ट्रुमेंट्स सेट केलेले आहेत, त्याच्यामुळे बालगोपाळ चांगलेच एन्जॉय करतात. वनश्रीलाही पहिल्यांदाच आम्ही तिथे आणलं होतं आणि तिला हे सगळं बघून ती फार रमली तिथे मस्त. अगदी अगदी येतच नव्हती घरी परत, असं तिथेच राहावं असं तिला वाटत होतं. तर अशा प्रकारे आमचा आजचा दिवस अतिशय छान पार पडला आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा व्लॉग दोन दिवसाचा आहे. तर दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी सकाळी कुठे गेलो हेही तुम्हाला दाखवणार आहोत. तर जशी मंडळी आपल्याकडे डेझी आली तसा डॅनीही आम्ही आणला. तर हा डॅनी कोण आहे आणि तो कुठून आणला हे तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मंडळी बघू शकता आता हा मालेगावातील दर शुक्रवारी भरणारा पक्षी बाजार आहे. यात अनेक प्रकारचे पक्षी प्राणी आपल्याला बघायला मिळतात. त्यात कोंबड्या, बदक, मांजरी ज्याला आपण पर्शियन कॅट म्हणतो, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे कबूतर, ससे, तसेच ते जे छोटे छोटे लव birds असतात ते विविध आणि अनेक रंगाचे होते. त्याचबरोबर राजहंस, नंतर ते टर्की कोंबडी असते ती, पुन्हा या बटेर.
त्याचबरोबर वेगवेगळ्या रंगाचे पोपट, अशा बऱ्याच गोष्टी इथे पाहायला मिळतात. म्हणजे हा बाजार अगदी युनिक आहे बरं का. हा प्रत्येकच गावात भरत नसतो. तर अशा बाजारात आम्ही आधी सगळा बाजार फिरून घेतला, कुठे काय आहे हे पाहून घेतलं. सगळा बाजार फिरून झाल्यानंतर आम्ही एका बदक विक्रेत्याकडे आलो. त्याच्याकडे बऱ्याच प्रकारचे बदक, नरमादी बदक होते. तर आम्ही तिथून एक नर बदक सिलेक्ट केला, ज्याची मोरपंखी मान होती आणि एक मानेला एक पांढरा पट्टा होता. बघता क्षणीच तो आम्हाला आवडला आणि तोच आमचा डॅनी. बाजारात बरेच छोटे मोठे विक्रेतेही बसलेले होते पक्ष्यांचे उत्पादन विकायला. त्यात त्यांची अंडी, तसेच पक्ष्यांना लागणारे पिंजरे, तसेच राळा आणि असे बरेच काही वस्तू असतात ज्या पक्ष्यांसाठी लागतात आणि हौशी लोक ते घेऊन जातात. असा हा इंटरेस्टिंग बाजार होता आणि हा फिरायला आम्हाला खूप मजा आली.
मस्त असतो का मालेगावचा बाजार?
मस्त. अजून तर तिकडे पाहिला नाही.
झाड.
होते फक्त.
हा.
डॅनीला घेऊन आता आम्ही घराकडे निघालो आहोत.
हा, तेवढा एक व्यापारी.
तो विकत आणतो का त्याच्या घरचे?
आणि त्यांचे घरचे.
घरी पोचल्या पोचल्या डॅनीने डुबकी घेतली आणि त्यालाही तळं आवडल्याचं त्याने दाखवून दिलं. अशा पद्धतीने आमचा आजचा व्हिडिओ पूर्ण झाला आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.